अहो चला लवकर, उशीर झालाय, वाट बघत असतील सगळे. जायच्या टायमाला पण होती.
अरे कुठं निघाला तुम्ही?
का बाबा
बाहेर निघालोय आम्ही.
बाहेर चाललो होतो.
मला जेवायचं, भूक लागली मला.
जेवायचंय?
हा
आधी सांगायचं ना तुम्ही.
भूक लागल्याच येतं ना माणूस घरी.
हा ते माहिती मला, पण आता स्वयंपाक नाही बनवला.
हो, स्वयंपाकच नाही केला.
स्वयंपाक ना
हा, ती तिच्या मैत्रिणीच्या घरी कार्यक्रम आहे ना.
आम्ही तिकडे जेवाय चाललोय.
पाच दहा रुपये द्या मला, मी काहीतरी खातो बाहेर.
पाच दहा रुपये पैसे नाही ते.
हो, कॅशच नाही, ऑनलाईन येत आता.
आणि ऑनलाईन आहे ते, पण ते पण सर्व्हर डाऊन आहे, मग ते तुम्हाला काढून देता येणार नाही. हो ना?
तुमचं सर्व डाव पण फक्त मी काय खाणार ना मग?
आता ते तुमचा प्रश्न आहे, तुम्ही बघा की बाबा कुठंतरी खावा की कुठंतरी पाव ह्याच्यात मित्र मित्र असते तुमच्या शेतात बितात जावा, कुणाच्या तरी गाड्या बेडाचा डबा आला असेल, खावा जावा.
हां
एक काम करा, तात्याकडे जेव्हा आजचे दिवस मी सांगतो तात्याला.
हा जावा, आम्ही येऊ का? आम्हाला उशीर व्हायलाय. ओ चला, लय उशीर झालाय, चला तिकडे मी चप्पल घालायची.
हो, येऊ का?
कशाला म्हातारीची माग लागते, चला. चप्पल आहेत तिकडे माझ्या.
काय करत होता ते?
का नाही गुरांचं खाणं चाललं होतं ना.
गुरांचं. उद्या आपली पित्र आहेत, ये जेवायला उद्या.
पित्रा?
हा, आजोबाचे पित्र आहेत उद्या.
अरे माझी बायको सुद्धा त्याच दिवशी वारली होती.
तुमचे बी उद्याच येतात का काय?
मला पण उद्या तिच्यासाठी काहीतरी करावं लागणार आहे. अरे पण हे पोरांना जर सांगितलं तर आता जेवायला वाढ म्हणलं ते म्हणले आम्ही फिरायला चाललो, माझीच पंचायत आहे.
नाही दिलं होय जेवाय त्यांनी?
नाही दिलं जेवायला. आता तिच्यासाठी मला काहीतरी करावंच लागेल. हा एक कर, मी तुझ्या घरी घेत नाही माझ, मला ते पित्राचं काहीतरी करावं लागेल ना.
मग बरं चालतंय बघा, नाही तर नाही टाईम भेटला तर या मग आपल्या घरी.
नाही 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 जमायचं,
चालतंय, जाऊ का मग मी?
जा मग. आता पोरांना जर सांगावं पित्राचं तर माझीच पंचायत खायची तर ती मेलेल्या माणसाचं कवा काय करायचं ना. पण काहीतरी करून मला पित्राचं काहीतरी करावंच लागणार. काय कमीत कमी भात तरी कमीत कमी त्याला खाऊ घालतोच मी. काय पोर गेलेत कुठं काय कळना, काय व्हायला, इकडे गेले का तिकडे गेले काय काय.
रानात नाही गेले होय?
अरे रानातूनच आलोय आता.
होय.
पण मी काय म्हणतो,
हा,
आज तुझ्या आईचे पित्र होते. अरे
आता कुठं राहिले त्या गोष्टी?
अरे आपण भारतीय संस्कृती पाळली पाहिजे. मला नका देऊ एक वेळेस, पण तुमच्या आईसाठी काहीतरी करा ना रे.
हे बघा, हे पित्र बित्र काय काही नसतं.
हा
इथं आम्हाला आहे ना जिवंत माणसालाच खाऊ घालायचा वैताग आलाय आणि तुम्ही त्या पित्राचं धरून बसलाय, ते काय आम्हाला जमणार नाही. मला तर सांगूच नका. ओ मी काय करत बिरत नसते तसलं पित्र बित्र, लय कुठं नसते तसला.
गेलेल्यांचा कुठं विचार करता आता? गेले ते गेले.
अरे ऐका बाळांनो,
बरं ते काय वर गेले का? मातीतच गेलेत.
हो रीतिरिवाज आहे. हा
काय नसतं. उगा मोकार माझ्या मागा लागू नका पित्र मित्र. आता ह्या कोंबड्या कोंबड्या पित्र घालतात का? हा, त्यांचे तर रोज पूर्वज काटोकुट काटोकुट चालू असते. काय बोलायचं पित्र मित्र?
हा बरोबर आहे.
अरे बाबांनो तसं नका बोलू. हा आपली भारतीय संस्कृती आहे ना, हे करावंच लागते ना.
ओ का बाबा, ते आम्हाला तसलं काय कळत नाही.
हा
संस्कृती वेगळी आणि अंधश्रद्धा वेगळी.
हा
ही अंधश्रद्धा नाही,
बरं जाऊ दे, कुठं तुमच्या डोक्याला डोकं लावते, तसलं काही करायचं नाही. तुम्ही जाऊ ना रानात फेरफटका मारून या. जेवण केलं का तुम्ही?
जीवन नाही केलं. अरे ऐक माझं. हा
तुम्हाला भूक लागली ना, तुम्हाला जेवायचं आहे ना, चला. जिवंत माणसाला खाऊ घालायचं असतं, मेलेल्यांना कुठं खाऊ घालता?
अरे एक अरे माझं ऐक तू, त्यासाठी कर बाबा तू. ही आपली भारतीय संस्कृती आहे ना. हा लई नको करू, कमीत कमी थोडंफार भात तरी कर ना. अरे आपली भारतीय संस्कृती आहे, आपल्या संस्कृतीमध्ये दहावा करावा लागतो, तेरावा करावा लागतो, वर्ष श्राद्ध आहे, हे पित्र आहे, हे करावंच लागतात.
हा, मग आता दहावा तेरावा केव्हा केला नाही का आई गेल्यावर?
अरे पण हे पित ते पण केलं, पण हे पित्र तर घालावंच लागतात ना.
श्राद्ध बी घातला आपण.
हे जर नाही ना केलं तर आपल्या मागे सारखी किटकिट लागते.
काय नसतं, सारखं सारखं तेच तेच करायचं म्हणलं ना काय त्यातच गुंतून राहायचं काय माणस माणसाने.
हा
असं तर मग म- वर्षाच्या प्रत्येक तारखेला आपले पूर्वज कुणी न कुणी गेले असतील काय? रोज पित्र घालायचे का?
राजा ती माझी बायको म्हणून आहे, तुझी आई आहे, जन्मदाती आई आहे, तिच्यासाठी कर ना काहीतरी. हा लय मोठं नको करू सोंग डॉग, साधं थोडं तरी कर ना. तिच्या जीवालाच. हा
आता जीव गेल्यावर काही राहत नसतो. नका किटकिट करू तुम्ही त्याहून.
अरे
का आम्ही काही करणार नाहीत, तुम्ही डोकं नका खाऊ तुझं.
बघा तुम्हाला एवढं तुमच्या बायकोचं करू वाटायला लागले ना तर तिकडे बाहेर जावा, तुम्हाला कुठं काय करायचं ते बाहेरचं घ्या आणि तिकडे करत बसा, मला काय सांगू नका.
अरे मी जाऊ कुठं पण आता. हा
आता ते तुमचं बघा, ते तुमची तुम्ही बघा, मला काय होत नाही बघा. मला इथं एक तर तुमच्या दोन मुंडक्यालाच करून घालायचा वैताग आला इथं. इथं माझ्या नवऱ्यालाच मी रोज मिरचू भाकर चारती, ते मला काय सांगू नका. चालली मी, तुमचं तुम्ही बघा मा बाप लेक.
कसं होतं कसं झालंय?
ओ या घरात.
कोमल, ए बाळ कोमल,
काय झालं बाबा? आज लय नाराज दिसतंय, काय झालं? काही टेन्शन आहे का?
अरे आज माझ्या बायकोचे पित्र आहेत,
मग
थोडंफार तांदूळ असलं तर दे ना.
तुम्ही कुठं बनवणार बाबा? मी देऊ का? माझ्याकडं आहे सगळं.
ते असलं तर
थांबा तुम्ही इथंच, मी घेऊन येते. हे घ्या, हे सगळं तयार आहे, तुम्हाला काहीच करायची गरज नाही.
बर. सुनीता, आज तुझे पित्र आहेत बघ, पोरांना सांगून त्यांनी ऐकलं नाही, पण हा तुझा नवरा जोपर्यंत जिवंत आहे ना, लय नाही करता आलं मला, पण तुझं मन शांत होईल, तुझ्या आत्म्याला शांत लागेल ना, असं काहीतरी मी करीत जाईल. आणि हात प्रसाद आहे ना, तू गोड मानून घे. या या बापा या.
ओय, चाललंय काय प्रकार?
दादा दादा, अरे क- काय चाललंय? हा, आज वहिनीचे पित्र आहेत ना, खाली उतर.
एक मिनिट एक मिनिट. अरे बाप,
हा, वहिनीचे पित्र आहेत ना आज, आणि हा नुसतं भात चारायला लागला तू.
सांगितलं होतं तुझ्या भाषणला, पण ते म्हणले आम्हाला नाही काय कळत, पित्र मित्र तुम्ही करा म्हणले,
आईचे पित्र घालायला पोरानं स्पष्ट नकार दिला.
नाही घालणार म्हणले आम्ही.
ए इकडे ये रे.
आद्या, तेजू इकडे या.
ए, इकडे इकडे
काय ग, इकडे रे, इकडे तू इकडे.
तिला इकडे ये पोर इकडे.
आता मी नाही मानत आते अंधश्रद्धा बिंधश्रद्धा.
काय रे, काय सांगते दादा?
तुझा बाप घालतो का पित्र? तुझ्या आज्याला आजीला जेवाय घालतो का?
हा घालतात.
मग तुला लाज वाटते का?
मग
थोबड आणू का तुझं?
तुला काय रोग आला का मग सासूचे पित्र घालायला? वे ग, हा
ज्या आईनं जन्म दिला तिचे पित्र जेवाय घालीत नाही, अरे काय आत्मा म्हणत असेल तिचा?
अहो मेल्यावर काय राहतं का माणसाचं?
असं जवा जवा तो आत्मा तळतळन आणि होत्याच नव्हतं होईन त्यावेळेस कळन.
काय वाटतं का तुला बोलायला? हा,
एवढं सोपं आहे का? मूर्ख आहे का सगळे जे करतात ते?
अरे तिथं जाऊ दे, तिथं बाहेरची आहे. अरे तिथं तुझी जन्मदाती होती ना. हा, तुला थोडी लाज वाटली नाही का? हे बाप बघणार आहे कुठून भात शिजवून आणला आणि ते निवत करून चाराय
तिथं जाऊ दे, मला सुद्धा तुकडाच वेळेवर नाही.
अरे कुठं फेडतान
होतं थोडं मागं पुढं रानातल्या कामांमुळं.
असं तुम्हाला?
असं?
ती बी रानात असती.
ए लग्न होऊन चार वर्ष झालं, तुम्हाला लेकरू बाळ नाही ना, हितेचेच परिणाम माहित.
आई तळतळतीवर बाप खाली तळतळतोय, म्हणून लेकरू बाळ नाही तुम्हाला.
त्यांना ते नाही कळायचं.
अजून बी शहाणे व्हा. काय लागा त्या बापाची अवस्था करून ठेवली तुमची.
नाही उद्या यांचे हाल होऊ नये ना तसे, म्हणून त्यांच्या
काय
मी केला थोडा भात,
पाठीपोटी द्यायना पण.
काय करणार मग? अरे तुझी आई त्या माणसाची बायको आहे, बायकोसाठी आत्मा तळतळतोय आणि तुझी आई असून तुझा आत्मा तळतळ
त्यांची आई नाही का?
अरे तुझ्यासाठी तर मेली ती, तुला जगवायसाठी मेली ती.
काय करायचं रे? याला खर्च आहे का दहा पाच हजार?
हा
अरे जे रोज करताय खाताय तेच त्याच नैवेद्य बनवायचं आणि घालायचं आहे. श्रद्धा ठेवा, निष्ठा ठेवा.
किती जीव लावला त्याला.
काय त्या माऊलीला काय वाटत असेल रे? आपण ज्या लेकराला जन्माला घातलंय, वाटू द्याला का रे? तुला बी जरा वाटू दे. तुझ्या बापाला हे समजल्यावर काय काय म्हणन तू? लय कौतिक करीन का तू? वान आणि आणेन.
हे माझ्या पप्पांना सांगू नका काय.
सांगू नका, सांगत असतो ना. तुझी पोरगी तर काय करते ती सांगतो ना त्याला पण.
चांगले पांग फेडायला लागलेत तुम्ही जन्म दिलेलं.
हम्म करताय का व्यवस्थित नैवेद्य करून करताय का हे सगळं?
हा
हा
का घेऊन जाऊ म्हातारा तिकडं?
आणि तुला दादा सांगता आलं नाही का एकदा?
सांगायचं.
सांगितलं त्यांना मी.
अरे
मग आम्हाला सांगायचं ना,
आता मला वाटलं करते ना ती.
मी करल मी करल माझ्या पप्पाला काय सांगू नका.
मग आधीच करायचं होतं ना.
कसं रे तुम्हाला लाजा कशा वाटत नाही? हे बघ, ही तुझा भाऊ आणि ही तुझी भाषी लकलाप असली असली हे ही संस्कृतीची माणसं. आणि कुठून बुद्धी सुटली आणि तुला मी इथून घेऊन गेलो यार. ही इतकी नालायक माणसं असतील ना, आज बी सोडून दे ना तुला मी. हे असली
अहो तिला वाटलं
आता माझ्यात
मग
पित्र येता.
काय, आता माझं काय?
हा.
हा
माझ्या बहिणीचे पित्र येतो आणि चला तिकडं चला, काम धंदा सोडून इथं आणि ही अवस्था.
अहो हा मला काय आता मला माहिती, ह्यांनी कधी सांगितलंय का दादानी मला की असं असं चाललंय म्हणून? हा कधी फोन आहे का त्याचा? सांगा बरं.
तुझं तुझं काम नाही.
आपण नसते चक्कर मारले का एखादी?
आपला भाऊ काय खातोय, कसा राहतोय, कधी मध्ये यावत ना का भावानीच यायचं प्रत्येक वेळेस.
उचलायचं खाली.
धरा पाय पकडा.
बाबा जाऊ द्या आता, आम्हाला माफ करा, आम्हाला आमची चुकी कळाली.
चुकलं आमचं.
काय हो बरोबर ना? उठा.
आणि पटकन स्वयंपाक करायचा काय.
हा करते, तुम्ही पण चला.
चल.
आधीच शहाणे झाले असते तर.